लाडकी बहीण योजना काढी सरकारने दिना टेका. लाडकी बहीण योजना काढी सरकारने दिना टेका. अरे महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. खानदेश ना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. काय पाप करवत आम्ही, फक्त बहिणीसले इचार तुम्ही. घरमा रुबाब कर सठमी, आम्ही वही गवत बिनकामी. सगळ्या सुविधा बहिणीसना साठे दाजीसकडे थोडं देखा. सगळ्या सुविधा बहिणीसना साठे दाजीसकडे थोडं देखा. महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. खानदेश ना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. काय सांगू मी घरनी बाई, मन बिलकुल ऐकत नाही. कर एसटीन तुम्ही अर्ध भाड, गावे गावले डवरस हाई. लाडक्या बहिणी या घरना नवरासना खातस अर्धा डोका. लाडक्या बाया या घरना नवरासना खातस अर्धा डोका. अरे महाराष्ट्र ना दाजीसनी काय तुमनं घोड मारेल शेका. खानदेश ना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. पडतीन खातामा नोटा तिरप्या, दर महिनाले 1500 रुपया. जान पडी वावर मानिंदाले, बटा पाहुणास ना हातमा खुरप्या. लाडका पाहुणास ना खाता मा बी 500 रुपया तरी टाका. लाडका पाहुणास ना खाता मा बी 500 रुपया तरी टाका. महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमना घोड मारेल शेका. महाराष्ट्र ना पाहुणास ना जायाची का पिकारो लारिका. अरे खानदेश ना या पाहुणासनी काय तुमना घोड मारेल शेका. पैसा येवाना पहिले खातामा, घरमा तिना मना झगडा सुरू. लागणी मनावर रुबाब कराले, वैना चेला मी ती म्हणे गुरु. नाही काही काम बेरोजगार आम्ही घरमा खातस झोका. नाही काही काम बेरोजगार आम्ही घरमा खातस झोका झोका झोका. महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. खानदेश ना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. शिंदे सरकारने काढी योजना, बठ्या बहिणीसले आनंद व्हायना. आमना साठे बी मनवर ल्याना, थोडा पाहुणास ना इचार कराना. दिनवर दिन वाढी राहिनी मागाई, आमले बी द्या एक मोका. दिनवर दिन वाढी राहिनी मागाई, आमले बी द्या थोडा मोका. महाराष्ट्र ना दाजीसने काय तुमना घोड मारेल शेका. खानदेश ना या पाहुणासने काय तुमना घोड मारेल शेका. गोर गरीबनी एकच बोंब, पैसावाला शे आठे नवाब. गोर गरीबनी एकच बोंब, पैसावाला शे आठे नवाब. महाराष्ट्र माशे महागाई कमी करा शिंदे साहेब. महाराष्ट्र मा वाढणी महागाई कमी करा शिंदे साहेब.
राजू सांगे महागाई ना भस्म्यासूर तुम्ही काढी टाका. राजू सांगे महागाई ना भस्म्यासूर काढी टाका. महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमनं गोड मारेल शेका. खानदेशना या पाहुणासनी काय तुमनं गोड मारेल शेका. लाडकी बहीण योजना काढी सरकार निधीना टेका. लाडकी बहीण योजना काढी सरकार निधीना टेका. महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमनं गोड मारेल शेका. खानदेशना या पाहुणासनी काय तुमनं गोड मारेल शेका. खानदेशना या पाहुणासनी काय तुमनं गोड मारेल शेका. अरे खानदेशना पाहुणासनी तुमना काय किडेसना बगीचा कापेल शेका. खानदेशना पाहुणासनी तुमना काय केडीसना बगीचा कापेल शेका. महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमनं गोड मारेल शेका. जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय माता दी.
लोकनायक न्यूज.